लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये पुन्हा एमडी ड्रग्ज प्रकरणी पाच जणांना अटक. अंबड MIDC पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. बातमी आहे नाशिकमधून. एमडी ड्रग्जच्या उत्पादनामुळे चर्चेत असलेल्या नाशिकमध्ये अजूनही ड्रग्जची खरेदी विक्री सुरूच आहे. मुंबईतून शहरातील एमडी विक्रीसाठी आलेल्या ड्रग्ज पेडलरसह ते खरेदी करणाऱ्या एकूण पाच जणांना चुंचाळे MIDC पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 27 ग्रॅम एमडी, रिक्षा, मोटरसायकल व मोबाईल असा 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यावेळी आरोपी मुस्ताक शौकत अली शेख उर्फ भुऱ्या, वय वर्षे 30, राहणार पद्मा हॉटेलच्या मागे, कामटवाडे असे ड्रग्ज खरेदी करणाऱ्या रिक्षा चालकाचे नाव आहे. ठाण्यातील मुंब्रा येथून ड्रग्ज विक्री करण्यासाठी आलेल्या मोहम्मद शोएब शकील शेख, वय वर्षे 20, रिजवान खुर्शीद खान, वय वर्षे 33, शफीक फूर रेहमान मंसुरी, वय वर्षे 31, मेराज सज्जाद कुरेशी, वय वर्षे 28, हे सर्व राहणार गोवंडी, मुंबई येथील आहेत. विक्री करणाऱ्या या रिक्षा चालकाला पोलिसांनी अटक केली असून अंबडजवळील एक्सलो पॉईंटजवळ काही संशयित अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलीस कर्मचारी अनिल कुऱ्हाडे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या निर्देशाने पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी तातडीने सापळा रचण्यात आला. तेव्हा रिक्षाचालक भुऱ्या संशयितांना पैसे देऊन पॉकेटातून एमडी ड्रग्ज खरेदी करताना आढळून आला. त्यानंतर पथकाने सर्वच संशयितांना ताब्यात घेतले असून कारवाईत 27.5 ग्रॅम एमडी, चार मोबाईल, 34,000ची रोकड, मोटरसायकल, रिक्षा असा 3,34,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
MIDC Chunchale परिसरामध्ये एक्सलो पॉईंट या ठिकाणी अंमली सदृश्य अंमली पदार्थाची विक्री होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत सापळा रचण्यात आला आणि सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेले आणि जे खरेदी करण्यासाठी आले होते असे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एकूण 5 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि एकूण 27.5 ग्रॅम MD या ठिकाणी मिळालेली आहे व काही रोख रक्कम त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. एकूण सर्व जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल 3,34,000 रुपये किमतीचा आहे. जे काही आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड शोधण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांच्यावरती पाठीमागचे गुन्हे अजून लक्षात आलेले नाही आहेत आणि पुढील जो तपास आहे तो या ठिकाणी सुरू राहणार आहे. यांनी MD कुठून आणलेली आहे, कुठल्या स्वरूपामध्ये ते विक्री करणार होते याबाबतचा तपास चुंचाळे चौकीमार्फत या ठिकाणी सुरू आहे.
मॅडम, ही कारवाई
रिपब्लिकन वार्ता, वृत्तसंकलन विभाग, nashik.